गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने, ओ गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने.
हो
वा, सर्वांनी टाळी वाजवा. गाऊ नाचू
गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने, हो गाऊ नाचू आनंदाने, पाहू कैलासी.
काय झालं? गाऊ नाचू आनंदाने पाहू. किती आनंदाची सोहळा बघा. फक्त एकच राग धरलं, सगळं जण ढोलं लागते. कळालं का कुठलं राग आहे म्हणून, ताळ कुठलं, बोल काय, काहीच माहित नाही. परंतु गायनामध्ये मस्त सगळं जण ढोललं. म्हणजे हेच आनंद आहे. हे आनंद सांगता येणार नाही, अनुभव घ्यावा लागतो. म्हणून ह्या आनंद सोहळ्यामध्ये फक्त आम्ही गायन करत, पावला खेळत वेळ घातले नाही, त्याच्याबरोबर ज्ञान सुद्धा घेऊ लागलो. आनंदाची सोहळ्यामध्ये सुद्धा चांगलं बघा, एखादा दोघांचे भांडण सुरू झाला, त्याच्यामध्ये शाण्या माणूस गेलं, भांडण मिळते का? उलट काय होणार आहे, त्या दोघांचे भांडण म्हणून शाण्या माणसाच्या अंगावर टाकते, दोघांनी मिळून शाण्या माणसाला मारलं जाईल. कारण काय, दोघांचे भांडण राहते, म्हणजे तिथं सोहळा आनंदाचा राहणार नाही, प्रसंग वाईट असते, कारण दोघाही रागामध्ये राहतात. परंतु तेच एखादा हसत आनंदाना खुशखुशीनं असलं दोघं चौघा जण, त्यावेळेमध्ये एखाद्या शाण्या माणूस गेला, मोठ्या माणूस गेला, बसलं, बाबा एवढा आनंद काय चाललंय, मग ते सांगून एकमेकाला हसलं, त्यावेळेमध्ये त्यांना थोडंसं प्रबोधन केलं तर ते लवकर मनात बसते. बसते का नाही? रागात सांगितलं अजिबात नाही, परंतु तुम्ही तुमचे मन प्रसन्न राहिलं, तुमचे बुद्धी समाधान, चित्त समाधान, मन प्रसन्न राहिलं, त्या वेळामध्ये बघा दोनच गोष्ट तुम्ही सांगा, बाबा बघ एवढं सगळं करू लागलास, मग खूप आनंद आहे, मग तू थोडा तुझा वाईट गोष्ट काढ, असं थोडं सांगा, तर लगेच म्हणते बरोबर काय बा, खरंच माझ्याकडे वाईट होतं, मग लगेच ते माणूस परिवर्तन होतो. म्हणून आपल्याला ह्या श्रावण महिन्यामध्ये पुण्याचे बरोबर ज्ञान देखील आपल्या इथं प्रवास सुरू केलेली आहे. त्या ज्ञान घेऊन तुम्हाला परिवर्तन व्हायचं आहे.
परिवर्तन घडवायचं आहे. कशामध्ये? बाहेरून आहे बरं परिवर्तन होतो. काय सोहळ्यात आला पाहिजे, ड्रेस बदललं, जीन पॅन्ट टी शर्ट गेलं, सोहळा आला, परिवर्तन एवढ्यावर होणार नाही. परिवर्तन बरोबर आहे का नाही? सवळा घातलं, वरी उपरणे घातलं म्हणजे सवळा म्हणजे परिवर्तन. ड्रेस बदललेलं जमणार नाही, अंतरात्मा बदलला पाहिजे. आतलं षडरिपू निघून जाऊन आतून परिवर्तन होऊन तुम्ही भक्त बनला पाहिजे. आतून भक्त होण्याकरिता काय करावं लागतं आम्हाला? साधना मार्गामध्ये उतरावा लागतो. सा